सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आगामी महापालिका निवडणुकांवर डोळा ठेवून शहरात अनिर्बंधपणे सुरू असलेली कूपनलिका खोदाई थांबवावी, खोदलेल्या कूपनलिकांना महापालिकेकडून मोटरपंप, वीज कनेक्शन देऊ नये अशा मागण्या महाविकास आघाडीनं केल्या. याबाबतचे निवेदन आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आलं. यावेळी बोलताना शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सागर चाळके यांनी सांगितलं, महापालिकेच्या निवडणुका होणार हे लक्षात घेऊन जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी शहरातील लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या भागांमध्ये बोरवेल खोदून पाणी टंचाईवर मात केली असं भासवत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये महापालिकेच्या 1000 तर खाजगी 4 ते 5 हजार कूपनलिका आहेत. यामुळं गेल्या 10 वर्षांमध्ये भूजल पातळीत मोठी घट निर्माण झाली आहे. भविष्यात याचा मोठा फटका शहराला बसणार आहे. त्याचबरोबर अनिर्बंधपणे बोरवेल मारल्यानं त्याच्या विजेच्या बिलाचा आर्थिक भार महापालिकेला सोसावा लागणार आहे. महाराष्ट्र शासनानं भूजल विकास आणि व्यवस्थापन अधिनियम 2009 2013च्या अधिनियम क्रमांक 26 हा पारित केला आहे. यानुसार नद्यांच्या आजूबाजूच्या क्षेत्रातील अतिउपशामुळे नद्यांची अधिक काळ प्रवाहित होण्याची प्रक्रिया संपुष्टात आली असून तिथलं पर्यावरण आणि नद्यांच्या काठावरील पिण्याच्या पाण्याचे स्रोत यावर विपरीत परिणाम झालाय. या सर्व बाबींकडं लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून शहरातील जमिनीची चाळण करतायत. या गोष्टीमध्ये महानगरपालिका प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेऊन मदत करत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. तसंच शहरात डिजिटल बंदी असताना देखील कूपनलिका कुणाच्या सौजन्यानं याचे फलक उभे केल्याची तक्रार केली. यावर आयुक्त पाटील यांनी महापालिकेकडून कूपनलिका खोदाईसाठी कोणतीही परवानगी दिली नसून त्यासाठी मोटरपंप अथवा वीज बिल भरण्याचा प्रश्नच येत नसल्याचं स्पष्ट केलं. तसंच सर्व डिजिटल फलक तातडीनं काढण्याचे आदेशही दिले. यावेळी अब्राहम आवळे, वसंत कोरवी, हेमंत वणकुद्रे, रावसाहेब निर्मळे, सदा मलाबादे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या वतीनं माननीय आयुक्तांना भेटून इचलकरंजी शहरामध्ये उद्याच्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बोरवेल मारण्याचं काम जे लोकप्रतिनिधींच्याकडनं अनिर्बंधपणानं सुरू आहे त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आज आम्ही आयुक्तांना भेटून निवेदन दिलं आहे. एकेका गल्लीमध्ये 5-5, 6-6 बोर त्या ठिकाणी मारले जात आहेत. शहराची अवस्था एकूण लक्षात घेतली तर आत्ताच 1100 ते 1200 बोरवेल आहेत आणि हे नव्यानं अधिकपणानं कोणतीही परवानगी न घेता बोर मारले तर जमिनीची चाळण होणार आहे आणि ही गोष्ट इचलकरंजी शहराच्या दृष्टिकोनातनं न परवडणारी आहे. याचा न कळत आर्थिक बोजा हा महापालिकेवर पडतो आणि महापालिकेकडनं तो परत सर्वसामान्य माणसाच्या खिशावर पडतो. भूजल विकास व नियमन व्यवस्थापन याची कोणतीही परवानगी न घेता, स्थानिक प्राधिकरणाची परवानगी न घेता अशा पद्धतीनं सगळी गावातली जमीन ही माझ्या मालकीची आहे अशा पद्धतीचा जो हेका लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी सुरू केला आहे त्याला कुठंतरी पायबंद घालणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आज आयुक्तांना भेटून आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की भूजल विकास नियमन व्यवस्थापन 2013च्या नियमावलीप्रमाणे ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई नगरपालिकेनं केली पाहिजे आणि ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वनिधीतून म्हणून बोर्ड लावले जात आहेत, हे बोर्ड हे डिजिटल मुक्त इचलकरंजी केले असताना हे बोर्ड लावणं चुकीचं असून ते बोर्डही तात्काळ जप्त करावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही आज आयुक्तांच्याकडे केली आहे.